माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ तालुक्यातून वाहणाऱ्या सीना नदीला आलेल्या पुरामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा, गावातील शेतातील घरांच्या जमिनीचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे सर्व शेतकरी पुन्हा दहा वर्ष मागे गेला झाला आहे. जगवण्याचा संघर्ष अत्यंत कठीण असून शेतकऱ्याला प्रशासनाने जरी मदत केली तरीही ते सावरायला किमान दहा वर्षांचा कालावधी जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. पाणी पूर्ण ओसरेपर्यंत प्रत्यक्षात किती नुकसान झाले याची आकडेवारी मिळायला उशीर लागेल. दरम्यान प्रशासनाच्या अंदाजित आकडेवारीनुसार पंचवीस गावातील एक हजार चारशे त्र्याऐंशी घरांचे, वीस शाळांचे व अकरा हजार पाचशे हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. मात्र जमिनी किती व कशा वाहून गेल्या ते प्रत्यक्ष पाणी कमी झाल्याशिवाय समजणार नाही. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील वीस शाळांचे नुकसान झाले असून त्यात शैक्षणिक व शालेय साहित्य तसेच पोषण आहार, गहू, तांदूळसह इतर स्वयंपाकाचे साहित्य देखील वाहून गेले आहे. तालुक्यातील पंचवीस गावातील एक हजार चारशे त्र्याऐंशी घरांचे नुकसान झाले असून त्यात संसारोपयोगी साहित्य, भांडी, गहू, ज्वारी, पशुखाद्य, कपडे यांचा देखील समावेश आहे. दरम्यान पाण्यामुळे अनेक घरांच्या भिंती देखील कमकुवत झाल्या आहेत. शेतातील माहितीनुसार तालुक्यातील तूर, सोयाबीन, उडीद, मका, कांदा, भाजीपाला, ऊस या पिकांचे अकरा हजार पाचशे हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. मात्र पाणी पूर्ण कमी झाल्याशिवाय कोणाची किती जमीन खरडून वाहून गेली हे सांगता येत नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.